आज या ठिकाणी जत तालुका जनसंवाद यात्रा निमित्त उमदी जिल्हा परिषद गट, संख, दरीबडची, मुचंडी, बिळूर गट करून आज जत शहरामध्ये आम्ही आलेलो आहे. वेळ खूप झालेला आहे, मी थोडक्यात बोलतो. या ठिकाणी सुरुवातीला आपलं जनसंवाद यात्रेसाठी शुभारंभासाठी सुद्धा आमचे नेते आदरणीय जगताप साहेबांनी तिथं सदिच्छा आणि आशीर्वाद दिले. आज जतमध्ये पहिल्या टप्प्याच्या सांगता कार्यक्रमाला सुद्धा इथं आल्याबद्दल मी प्रथम त्यांचा धन्यवाद करतो. आणि या ठिकाणी सर्व इथं माता भगिनी उपस्थित आहेत, स्टेजवर सर्व सन्माननीय शहरातील ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी आणि इथं जमलेले सर्व वडीलधारी आणि पत्रकार, सर्वच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व उपस्थित. या ठिकाणी टिमू येडके साहेब, निवृत्ती शिंदे सरकार, सुनील पोद्दार साहेब, मिराज साहेब सगळ्यांनी मला उमेदवार, आमदार हे सगळं म्हणलेलं आहे, पण तुमच्या साक्षीनं आणि साहेबांच्या साक्षीनं सांगतो, आता 2024ला ऑक्टोबरला विधानसभा इलेक्शन होणार आहे. इलेक्शन होणार आहे, कोणतरी उमेदवार होणार आहे, त्यासाठी ही परीक्षा आहे. ही परीक्षाची तयारीसाठी मी संवाद यात्रा आखलेली आहे. कारण मला साहेबांनी जिल्हा परिषदला संधी दिली, सभापती केले. त्या ठिकाणी सभापती झाल्यानंतर 200हून अधिक शाळा खोली नवीन शिक्षण सभापती म्हणून मी जबाबदारीनं त्या पदाला शोभेल असं काम करून दाखवलेलं आहे. 3 प्राथमिक आरोग्य केंद्र तालुक्यात पूर्ण करून दाखवलेलं आहे. आता उद्या विधानसभेसाठी जात असताना पूर्ण तालुक्यात गाव कुठं आहे, महिलांचे काय प्रश्न आहे, युवकांचं काय आहे, उद्योगधंदे आहे का नाही, पाण्याचा प्रश्न काय, देवेंद्रजी फडणवीस एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं 2000 कोटीच्या योजना आलेल्या आहे, ते सर्वे नीट होत आहे का नाही, सर्व त्या गावठी त्या एरियामध्ये त्या पूर्ण आराखडा या योजनेत समाविष्ट झालेला आहे का नाही, या सगळ्या गोष्टीचा एक लेखाजोखा करून एक आरसा तयार करून घेण्यासाठी मी येणाऱ्या विधानसभेची एका परीक्षेची तयारी करतोय. शेवटी नशीब आहे, आपल्या सर्वांचे साथ, सर्वांचे आशीर्वाद आणि जगताप साहेबांचे आशीर्वाद ही सगळं घडून आल्यानंतर, यल्लामाईच्या सगळ्यांचे आशीर्वाद घडल्यानंतर ही गोष्ट घडणार आहे. पण परीक्षेची तयारी करणं काही चूक नाही आहे. परीक्षेची तयारी सुरू आहे आणि इतकं वाईट परिस्थिती तालुक्यामध्ये आहे. आज एक बसरगी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये जमिनीचं खरेदी बंद आहे, पंचायत सेक्शन बंद आहे.
आज महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजना काढलेले आहे. या ठिकाणी आमदार इतका जबाबदार असून प्रशासन आणि बाकीचे यंत्रणा अजिबात सिरियस नाही आहे. 1,20,000 इतकं महिला आहेत. आता 7 ते 8 हजार, 10,000 इतकं रजिस्ट्रेशन होतोय. म्हणजे एक तरी दुष्काळ आहे, प्रशासन एकदा मदत करतं, एकदा करत नाही. पण एक लोकप्रतिनिधीमध्ये म्हणून शासनाची योजना आहे, ते भारतीय जनता पक्षाचं असो कुठलं असो, एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून कुठलं योजना शासन, प्रशासन, अधिकारी, आपण आणि जनता ह्याच्या लेखाजोखा नाही, याच्या ताळमेळ नाही यांच्याकडं, ह्याच्या योग्य नियोजन नाही. आता सरकार सांगितलं जमीन घेतलेले आहे, कारखाना काढलेले आहे, मी त्यांच्यावर काय फार बोलत नाही. त्यांनी दिलेला शब्द जरी पाळला असतील तर मी त्यांना मानला असतो. मी निवडून येऊन 3 वर्षात जर जतमध्ये पाणी पूर्ण आणलं नाही तर मी माझा पदाचा राजीनामा देतो म्हणून ही त्यांचे स्टेटमेंट आहे. त्या प्रकारे त्यांनी अजिबात वागलेलं नाही. पाणी आणण्यात ते असमर्थ ठरलंय, ते पाणी आणण्यासाठी फेल गेलेले आहे. मी स्वतः इथून जाहीर करतो. विस्तारित म्हैसाळ योजना जगताप साहेबांनी मांडली, खासदार साहेबांनी प्रयत्न केला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथं मंजुरी केली. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांचा भाऊ मंत्री होता. 2.5 वर्षामध्ये ज्यांनी विश्व प्रयत्न करून जतची जनता एवढं मोठ्या प्रमाणात त्यांना निवडून दिलेले होते, त्यांनी करायला पाहिजे होतं, त्यावेळी झालेलं नाही. कुठलं तरी कर्नाटकात जायचं, त्या पाटलांच्याकडे जायचं, ह्या पाटलांच्याकडे जायचं, त्यांच्या खाली लपायचं, त्यांच्या घरातनं फोटो काढून इथं लोकांना पाठवायचं. तुम्ही कुठला फोटो काढून जतमध्ये पाठवलं तर कुठलंही शेतकऱ्यांचं समाधान होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जतमध्ये एक बालगावसारख्या ठिकाणी एक 30 कोटीचं सूक्ष्म मध्यम लघु उद्योग मंत्रालयाकडून मी एक क्लस्टर उभा केलेला आहे. ही क्लस्टर ही शेतकऱ्यांसाठी आहे. जत तालुक्यात 7,000 हेक्टर द्राक्षाची लागवड झालेली आहे. एक सर्वे करून ही बेदाणीचं क्लस्टर आपण उभा करतोय. जतमध्ये महिला बचत गट भरपूर सक्षम आहे, 7-8 हजार त्यांचे युनिट्स आहेत. यामध्ये मी परवा बचत गटाच्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलेले आहे की MSME केंद्राचं मंत्रालय महिलांसाठी आणि अनुसूचित जमातीसाठी 100% सबसिडी करतात. त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन फक्त 5 ते 10% कॉन्ट्रीब्युशन आहे. या उद्योगासाठी जर आपले महिला भगिनी जर पुढे येत असेल तर त्याची अगदी जिल्हा उद्योग केंद्रापासून, जॉईंट डायरेक्टर ऑफिसपासून, स्टेट लेवल स्टीअरिंग कमिटीपासून, नॅशनल लेवल स्टीअरिंग कमिटीपासून MSME मंत्रालयापर्यंत पूर्ण जबाबदारीनं मी पाठपुरावा करतो आणि मंजूर करून आणतो. आणि साहेब आणि तुमच्या साक्षीनं महिलांसाठी एक मोठं उद्योग इथं उभा करायची माझी मनस्थिती आहे.
प्रत्येक गावात राजकारण असो, समाजकारण असो, त्या गावच्या पाटलांना भेटायचं, सरपंचांना भेटायचं, डेप्युटींना भेटायचं. महिला वर्ग सुद्धा जत तालुक्यामध्ये 2,90,000 जर मतदार टोटल असेल तर त्यामध्ये 1,40,000, 1 लाख जवळजवळ 30,000 पर्यंत महिला वर्ग आहे. आपल्या भगिनी आहेत, त्यांच्या वैयक्तिक सार्वजनिक प्रश्नासाठी आपण जर महत्त्व नाही दिलं तर आम्ही जबाबदारी पूर्ण करणार नाही असं मला वाटलं. म्हणून आज या ठिकाणी उमदीतून इथं जतपर्यंत, आता डफळापूरपासून जाडरबबलापर्यंत असं अजून 4 गट शिल्लक आहे. प्रत्येक गावात आपण जिथं आपला दौरा जात आहे त्या ठिकाणी आमच्या भगिनींचा सन्मान करायचं, त्यांचे आशीर्वाद घ्यायचं, एवढं एक योजना केलेलं आहे. कुठं तर निवडणूक आले म्हणून आपण साडी देतो असं नाही. आमच्या आजोबांनी जी काय परंपरा आमच्या घराण्यात ठेवलेलं होतं, आज मी 2-3 ठिकाणी जाहीर केलं आहे, जतमध्ये सुद्धा जाहीर करतो. प्रत्येक वर्षी आपल्या भगिनींसाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम मी जतमध्ये ठेवतो. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वच आपल्या भगिनींना प्रत्येक वर्षी साडी देऊन मी सन्मान करणार आहे. कारण बहिणीला आपला सन्मान केला, त्यांच्यासाठी काहीतरी आपण योगदान दिलो तर काही कमी पडणार नाही. म्हणून इथं ही विषय मी अनाऊन्समेंट करतो. आणि अनेक विषय आहेत. जिल्हा परिषदमध्ये आज या ठिकाणी मी सभापती झालो. मी एका गावच्या सोसायटी चेअरमन होतो, साहेबांनी मला सभापती केलं, जिल्ह्यात काम करण्याची संधी मिळालं. नंतर मी तालुक्यात काम करावं म्हणून माझी मगाशीच सांगितलं, येणाऱ्या विधानसभा ही परीक्षा आहे. टिमूबाईंनी सांगितलं इथं कोण स्थानिक जर कोण परीक्षेला तयार नसेल तर कुणीतरी परीक्षेला येत आहे. त्यावेळी जतची जनता अचानक त्यावेळी घडामोडी असं घडतंय की कुणालाच काहीतरी त्यांचे अभिप्राय, त्यांचे स्वाभिमान कुणाला तरी सोपवतात. त्यावेळी कुणीतरी चुकीच्या माणसाने जर इथं जत तालुक्यात कारभार करतात, अशा होऊ नये म्हणून मी येणाऱ्या विधानसभेची परीक्षेसाठी मी तयारी अभ्यास करतोय. एक परीक्षा आहे, त्या परीक्षेसाठी अभ्यास करतोय. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे आणि जगताप साहेबांची जर संमती असेल, सुनील पोद्दारांनी ज्या इथं व्यासपीठावर बोललेलं आहे त्या मताशी मी इथं सहमत आहे. जर साहेबांनी जर नेतृत्व करणार असेल तर मागच्या अनेक चुका झाल्या, आमच्याकडं सगळ्यांच्याकडं चुका होतात, राजकारणामध्ये काहीतरी घडामोडी घडतात. जर साहेबांनी स्वतः जर निर्णय घेतला तर साहेबांच्या बरोबर आहे. आणि मी परीक्षेला तयार करतोय, परीक्षेला अभ्यास करतोय येणारे 24साठी. मला जर परीक्षेला जर साहेबांनी हॉल तिकीट दिले तर मी परीक्षा बसायला तयार आहे. आणि अनेक प्रश्न आहेत जत तालुक्यामध्ये. एक विधानसभा सदस्य म्हणून विद्यमान आमदारांनी एक चांगलं इंडस्ट्री उभा केलेलं नाही. त्यांच्याच घरात सांगलीमध्ये कडेगाव पलूसमध्ये शिक्षण संकुल उभारलं आहे, मेडिकल कॉलेज उभारलं आहे, इंजिनिअरिंग व्हेकेशनल कोर्सेस उभारले. जतमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं काही उपक्रम राबवलेला नाही आहे. जतची जनताला थट्टा केलेली आहे. 40,000 मताधिक्याने त्यांनी निवडून येऊन कुठल्याही बाबतीत ना उद्योग, ना धंदा, ना शिक्षण, कुठल्याही बाबतीत शेती, पाणी, दिलेलं आश्वासन वैयक्तिक, सार्वजनिक एक कार्यकर्ता सुद्धा टिकत नाही त्यांच्याकडं. त्यांच्या फाउंडेशनचे अध्यक्ष सुद्धा आज त्यांचे राजीनामा दिलेला आहे. विक्रम फाउंडेशन म्हणून त्यांचे फाउंडेशन आहे, ते सुद्धा त्यांच्याकडे टिकणं झालं आहे. अशी गळती लागलेली आहे त्यांना. अशा वाईट परिस्थितीमध्ये तरीसुद्धा त्यांनी अजून लोकांच्या पुढे येणार आहे विधानसभेला. आता जनता जनार्दन तुम्हीच ठरवायचे आता येणाऱ्या विधानसभा सदस्य कोण व्हायला पाहिजे. म्हणून मी आधीच जिल्हा परिषदमध्ये जात असताना आधी आमचे जे वडील जिल्हा परिषद सदस्य होते, जिल्हा परिषदचं काम ZP act वाचलेलं होतं. आता जर विधानसभेला जर उभा राहायचं असेल तर प्रत्येक तालुक्यात जाऊन त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे त्याचे एक आराखडा मी तयार करतोय. आराखडा तयार करून मी स्वतः जर स्वानुभव जर मला नसेल तर मी उद्या येणं जर झालो तुमच्या आशीर्वादानं, बरं तुम्हाला न्याय देऊ शकणार का नाही ह्याची स्वतः मी परीक्षा याच्यासाठी मी आज तालुक्यात फिरतोय. म्हणून माझी विनंती आहे, वेळ खूप झालेला आहे, अजून आपल्या भगिनी यांचा सत्कार करायचा आहे, साहेब बोलणार आहे. मी माझं जाता जाता एकच सांगतो, जतची जनताला वैयक्तिक माझी विनंती आहे, तुम्हाला आत्ता असलेले नेतृत्वाने न्याय देऊ शकलेला नाही, फक्त एकदा बदल करून बघा. यासाठी येणाऱ्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी शिक्षण, औद्योगिकरण, वेगवेगळे विषय, युवकांचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे, प्रत्येक ठिकाणी आज अंकलगीसारख्या गावामध्ये 40 गावचं तिथनं पाणी पुरवठा होतो, त्या ठिकाणी पाणी संपलेलं होतं, स्टोरेज संपलेलं होतं. माडग्याळहून त्या ठिकाणी त्यांना पाणी नेण्यासाठी 27 कोटी रुपयाचं चिप्पलकाटी साहेब उपोषणाला बसले होते. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दीपक कपूर साहेब अपर मुख्य सचिव इरिगेशन त्यांच्याकडून मंजूर करून दिले. मी NHIमध्ये रोड सेफ्टी काउन्सिलवर डायरेक्टर झालो तर CRFमधनं 10 कोटी रुपये आणलेले आहे. मी भारत सरकार म्हणून बोर्ड लावून फिरतोय, मी फुकट फिरलेलो नाही. त्या पदातून मी जतला 10 कोटी रुपये निधी आणलेला आहे. आत्ता टिमूबाईंना सांगितलं, मी विधानसभा प्रमुख म्हणून देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेबांचं एक रुपयानं झालो तर त्या पदाला 1.5 वर्ष पार्टीचं संघटन केलं आणि नगरपालिकामध्ये मी माझं लेटर पॅडवर टिमूबाई म्हटलं ह्या काम पेंडिंग आहे. फडणवीस साहेबांच्याकडे गेले की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना पत्र लिहिले, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं 7 ते 8 कोटी रुपये निधी आलेले आहे. त्यापैकी एक पत्रकार भवनाचं उद्घाटन झालेलं आहे. अनेक वेगवेगळ्या कामांना माझ्याकडे संविधानिक पद नसताना काम केलेले आहे. आता येणाऱ्या परीक्षेसाठी मी तयारी करतोय. नशीब जर असेल, आपण सर्वांनी साथ दिला, आशीर्वाद दिला, साहेबांनी आशीर्वाद दिला तर पुढचं व्यवस्थित होईल माझ्या मनाप्रमाणे म्हणून सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.